नमस्कार. रात्रीची वेळ असते. संकर्षण आणि भूमी झोपलेले असतात. त्यावेळी संकर्षणला एक स्वप्न पडतं. त्या स्वप्नामध्ये संकर्षणची बायको ही स्वतः आलेली असते आणि संकर्षणला म्हणत असते, संकर्षण, काय वागतोयस तू? अरे मी जेव्हा जिवंत होते त्यावेळेला तू माझ्याबरोबर कसा वागायचास? काय होतास तू आणि काय झालास तू? संकर्षण, आता ज्या पद्धतीने वागतोयस ना तू, त्याची मला अपेक्षा नाही तुझ्याकडनं. प्लीज बदल स्वतःला. आता स्वतःची आलेली बायको एवढं सगळं बोलत असते त्यावेळेला संकर्षण म्हणत असतो, तू का गेलीस मला सोडून? तू सोडून गेलीस आणि मी अक्षरशः बावरलोय. नेमकं काय आणि कसं करायचं काहीच कळत नाहीये मला. निदान माझा नाही ओजसचा तरी विचार करायचा तू. त्यावर आता थेट संकर्षणची बायको संकर्षणला म्हणत असते, संकर्षण तुला काय वाटतंय, मला आनंद होतोय का तुमच्यापासून लांब जाऊन? पण त्या दिवशी ती आलेली वेळ माझ्यावर अक्षरशः भयानक होती, मी नाही वाचू शकले. पण लक्षात ठेव संकर्षण, आपला संसार मोडला आहे याचा अर्थ हा नाही की तू दुसऱ्या कोणाचा संसार मोड. त्यावर लगेचच आता संकर्षण म्हणत असतो, तू नेमकं काय बोलतेस ना मला काहीच कळत नाहीये. त्यावर आता थेट संकर्षणची बायको म्हणत असते, मला तुला हे म्हणायचं आहे की तू भूमीबरोबर अन्याय करतोयस. मला मान्य आहे ओजसला एखादी आई हवी आहे, पण त्यासाठी तू क्षितिजाला तिच्या वडिलांपासून लांब करतोयस ते योग्य नाहीये. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता संकर्षण म्हणत असतो, तुझं सगळं खरं आहे, पण मी एकटा कुठे कुठे पुरा पडणार आहे. त्यावर आता थेट आपण पाहतोय संकर्षणची बायको म्हणत असते, ते आता सगळं तुलाच बघायचं आहे, पण लक्षात ठेव त्यासाठी तू एखाद्याचा संसार मोडून जर स्वतःचा स्वार्थ पाहणार असशील ना तर ते मला अजिबात पटणार नाहीये. असं बोलून आता संकर्षणची बायको हळूहळू मागे जात असते. संकर्षण तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, पण काही केल्या ती थांबत नसते. आणि अशातच आता संकर्षण जोरात किंचाळतो आणि उठलेला असतो. अचानकपणे किंचाळलेल्या संकर्षणकडे झोपेतून खडबडून जागे झालेल्या भूमीचं लक्ष जातं. ती म्हणत असते, काय झाले संकर्षण? त्यावर संकर्षण थोडा घाबरलेला दिसत असतो. भूमी म्हणत असते, संकर्षण तुम्ही एखादं स्वप्न पाहिलं का? त्यावर आता संकर्षण म्हणत असतो, हो हो हो, मी स्वप्नच पाहिलंय. आणि अशातच आता भूमीने संकर्षणला पाणी दिलेलं असतं आणि असं म्हटलेलं असतं, एक काम करा, झोपा तुम्ही, काळजी करू नका.
अजूनही सकाळ झालेली नाहीये. पण संकर्षण लगेचच आता भूमीचा हात हातात घेतो आणि म्हणत असतो, माफ कर भूमी मला, खरंच मी तुझ्याबरोबर अन्याय करतोय. त्यावर आता भूमी म्हणत असते, संकर्षण तुम्ही काय बोलताय ना काहीच कळत नाहीये मला, कशाबद्दल माझी माफी मागताय? त्यावर संकर्षण म्हणत असतो, मी तुझी तुझ्या नवऱ्याबरोबर ताटातूट केली, क्षितिजाची त्याच्या वडिलांबरोबर ताटातूट केली, फक्त का तर माझ्या स्वार्थीपोटी. मला असं वागायला नको होतं आणि मी आता या सगळ्या चुकीचं प्रायश्चित्त करणार आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता भूमी म्हणत असते, संकर्षण तुम्ही काय बोलताय ना अजूनही मला कळालेलं नाहीये, तुम्ही नेमकं कोणतं स्वप्न पाहिलंय की तुम्ही एवढं सगळं बोलताय? त्यावर संकर्षण म्हणत असतो, मी माझ्या स्वतःच्या बायकोला स्वप्नात पाहिलंय, ती माझ्यावर चिडली होती, ती म्हणत होती ती असं भूमीला कसं काय स्वतः काय ठेवून घेतलंस, आकाशचा विचार नाही केलास का? त्यावर भूमी म्हणत असते, संकर्षण खरंच? त्यावर संकर्षण म्हणत असतो, हो, सकाळ झाली का लगेचच मी तुला क्षितिजासकट आकाशकडे नेऊन सोडणार आहे, मग करा तुम्ही दोघांनी सुखाचा संसार. हे वाक्य ऐकल्यावर भूमी म्हणत असते, संकर्षण मला हे वाक्य ऐकून आनंद झालाय, पण ओजसचं काय? त्यावर लगेचच आता संकर्षण म्हणत असतो, ओजसचं मी काय ते बघून घेईन, त्यालाही आता तशी जाणीव झाली पाहिजे, नाहीतर उद्या त्याला तुझी सवय लागायची आणि मग त्याला तुझ्या विरुद्ध राहता येणार नाही. त्यावर संकर्षण म्हणत असतो, पण तू त्याची आई आहेस एवढं निश्चित ठेव, तू त्याला कधीही भेटायला येऊ शकतेस. त्यावर लगेचच आता भूमीला खूपच आनंद झालेला असतो, कारण आज संकर्षणने खरंच भूमीचं एका प्रकारे मन जिंकलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता सकाळ सकाळ संकर्षणने भूमीला उठवून लगेचच तयार व्हायला सांगितलेलं असतं आणि तो थेट महाजनांच्या घराकडे भूमीला आणि क्षितिजाला घेऊन निघालेला असतो. इकडे आपण पाहतोय आता रागिणी आकाशला म्हणत असते, आकाश बघ काय तो निर्णय घे, ही भूमी आता संकर्षणची झालेली आहे, तुझ्या मुलीला देखील तुझ्यापासून लांब केलं या बाईने, तू आता तिचा विचार करू नको, घटस्फोटाचे पेपर तयार कर, मार तिच्या थोबाडावर, आणि तू मला असं वाटतंय आकाश दुसरं लग्न कर, माझ्या ओळखीमध्ये एक मुलगी आहे, तिचा विचार कर, ती तुझा सांभाळ चांगला करेल. त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, आत्या तुला काय वाटतंय, मी एखाद्या दुसऱ्या मुलीशी लग्न करण्याचा विचार सुद्धा करू शकतो का? कदापि नाही. मी फक्त भूमीचा आहे, भूमीचा होतो आणि भूमीचाच राहणार, भूमीच्या व्यतिरिक्त मी कोणाचाच विचार करणार नाही.
त्यावर आता रागिणी स्वतःशी बोलत असते, हा काय डोक्यावर पडलाय का? फक्त भूमी भूमी भूमीच करत असतो. आणि अशातच आता महाजनांच्या दाराची बेल वाजलेली असते आणि तेवढ्यात आकाश म्हणत असतो, आत्या एवढ्या सकाळ सकाळ कोण आला असेल? त्यावर रागिणी म्हणत असते, थांब मी बघते. त्यावर आता थेट रागिणीने येऊन दार उघडलेलं असतं. समोर भूमीला बॅग घेऊन आणि थेट क्षितिजा सकट पाहिल्यावर रागिणी म्हणत असते, तुझी हिंमत कशी झाली इकडे यायची? त्या संकर्षणने हाकललं की काय तुला? त्यावर आता रागिणी म्हणत असते, हे बघ आत्ताच्या आत्ता चालती पड, या घरात तुला प्रवेश नाही. त्यावर भुई म्हणत असते, आत्याबाई विसरताय का? हे घर माझ्या नवऱ्याचं आहे, तुमचा देखील या घरात काही अधिकार नाहीये. तुम्ही या घरात फक्त माहेरवासीण म्हणून राहू शकता. माझ्या मनात आलं तर तुमची उचलबांगडी आत्ताच्या आत्ता करू शकते. त्यावर रागिणी म्हणत असते, जास्तच बोलायला लागलीस तू, तुला दाखवते थांब. आणि लगेचच रागिणीने भूमीवर हात उचलताच मागून आलेल्या आकाशने हात धरलेला असतो. तो म्हणत असतो, आत्या हे काय करतेस तू? भूमीच्या हातात क्षितिजा आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय मागून संकर्षण पुढे येतो. तो म्हणत असतो, आकाश तुझी बायको तुझ्याकडे परत द्यायला आलोय मी, तुझ्या मुलीसकट कायमस्वरूपी. हे वाक्य ऐकल्यावर आकाश म्हणत असतो, संकर्षण काय बोलतोयस तू हे? त्यावर लगेचच आता भुई म्हणत असते, खरंच आकाश संकर्षण बरोबर बोलतोय, त्याला त्याच्या चुकीची जाणीव झाली आहे, त्याला कळून चुकलंय की एका मुलीला एका वडिलांपासून तोडणं चुकीचं आहे. त्यावर रागिणी म्हणत असते, संकर्षण असं नाही करू शकत तू, या बाईला इथून घेऊन जा. त्यावर आकाश म्हणत असतो, रागिणी जरा गप्प बसतेस का तू, डोक्यावर पडलेस का तू? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता संकर्षण म्हणत असतो, आकाश मी माझं काम केलं, आता तू तुझं काम कर, जा तुझ्या भूमीला तुझ्याकडे कायमस्वरूपी घेऊन. आणि लगेचच आता आकाश भूमीला जवळ घेतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, संकर्षणने आज जे काही केलं आहे ते कौतुकास्पद आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.